Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लवकरच आता गणपती बाप्पा आहेत ते येणार आहेत. तर आता गणपती बाप्पा येणार म्हटलं की आपण सर्वांची घाई असते की गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती बुकिंग करायची, तिची निवड आहे ती आपण करून ठेवायची, ही सर्वांची लगबगीची घाई आहे ती सुरू असते. पण आता आपण जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आपल्या घरी आणणार आहोत, ती मूर्ती कशी असावी, ती कशी असली पाहिजे या संदर्भात आता आपण थोडी माहिती आहे ती पाहूया. गणपती बाप्पांची मूर्ती आपण घरी आणताना आपल्याला खूप उत्साह आणि खूप आनंद असतो. त्या आनंदाच्या भरात काय होतं की आपलं या ज्या विशिष्ट ज्या काही गोष्टी आहेत त्याकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि आपण म्हणजे जाणून बुजून तर आपल्या हातून होत नाही, पण आनंदाच्या भरामध्ये आपल्या गोष्टी ह्या लक्षात येत नाहीत. त्यामुळे आपण ज्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात आणि त्या गोष्टी आहेत त्या पाळणं खूप गरजेचं असतं, तर त्याही गोष्टी आहेत आपल्या लक्षात राहत नाही, त्यामुळे त्या विसरून जातात. तर आपण या गोष्टी आहेत त्या आवर्जून लक्ष द्यायचं आहे आणि अशाच पद्धतीची मूर्ती आहे ती आपल्या घरामध्ये आणायची आहेत. तर आता आपण मूर्ती आहे ती कशी आणायची आहे. आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आपल्याला उजवी जी गणपती बाप्पांची सोंड आहे ती उजव्या सोंडेचा जो गणपती आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचा नाही. कारण या पाठीमागचं कारण असं आहे की उजव्या सोंडेचा जो गणपती आहे त्या गणपती ची जी मूर्ती आहे त्या मूर्तीची पूजा आहे ती आपल्याला सोहळ्यात म्हणजे जे सोहळं असताना ते सोहळं नेसूनच त्या गणपती बाप्पांची पूजा आहे ती आपल्याला करायची असते आणि त्याला खूप नियम आणि अटी अशा असतात, त्यामुळे ते आपल्याला तशा पद्धतीने सेवा करणं आहे ते शक्य होत नाही. म्हणून आपण आपल्या घरामध्ये जो दहा दिवसाचा गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये बसवणार आहोत तर ती गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती आपल्याला डाव्या सोंडेचा जो गणपती आहे तो आपल्याला आणायचा आहे, त्याची स्थापना आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये आहे ती करायची आहे. तर आता गणपती बाप्पांची मूर्ती घेताना अजून आपल्याला काय बघायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घेताना आपण ती गणपती बाप्पांची मूर्ती कुठं खंडित झालेली आहे की तेही आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, किंवा आपल्या जे गणपती बाप्पांचे जे हाताचे पायाची जी बोटं आहेत तीही व्यवस्थित आहेत का, किंवा एखादं बोट नाही, कारण शेवटी हे साचा असतो, त्या साच्यामध्ये ह्या गोष्टी आहेत त्या तयार केल्या जातात आणि एखाद्या वेळेस इकडं तिकडं थोडंफार आहे ते म्हणजे राहून जातं किंवा असं म्हणजे काही मूर्तींच्या बाबतीत असं घडतं, तर ते आपल्याला व्यवस्थित आहे ती व्यवस्थित गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती बघून घ्यायची आहे, ही आपल्याला काळजी आहे ती घ्यायची आहे. आता अजून काय पाहायचं तर मूर्ती घेताना आपण फक्त गणपती बाप्पांची मूर्ती असणारी आहे ती घ्यावी. कारण या पाठीमागचं कारण असं आहे की म्हणजे म्हणजे तुम्हाला सविस्तर सांगते की गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे फक्त गणपती बाप्पाच असावे, त्यांच्यासोबत त्यांचा सहपरिवार असावा किंवा काही ठिकाणी मोरावरती बसलेले असते, गरुडावरती बसलेले असते किंवा एखादं दुसरं कोणतं वाहन असतं त्या ह्याच्यावरती बसलेले आहे ती अशी गणपती बाप्पांची मूर्ती असते. तर तशा पद्धतीची घेऊ नये, कारण आपण दहा दिवस आहे ती गणपती बाप्पांची सेवा आहे, पूजा आहे, ती सर्व काही करतो आणि दहा दिवसानंतर आपण अनंत चतुर्दशीला आपण या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे ते करतो. तर आपण ज्यावेळेस विसर्जन करतो त्याबरोबर आपण गणपती बाप्पाबरोबर ती ज्या दुसऱ्या मूर्ती आहेत देवांच्या, किंवा जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती इतर देवांच्या वेशामध्येही असते, तर त्याबरोबर आपण त्यांचंही विसर्जन केल्या समान असं होतं. म्हणून मला तर असं वाटतं की आपण गणपती बाप्पांची मूर्ती आणताना फक्त गणपती बाप्पांचीच मूर्ती असेल अशीच मूर्ती आहे ती सुबक आणि छान सुरेख अशी मूर्ती आहे ती आपण निवडून डाव्या सोंडेचा गणपती असलेला अशी मूर्ती आहे ती निवडावी. शेवटी हा तुमच्या सर्वांचा म्हणजे शेवटी हा तुमच्या सर्वांचा विचार आहे. तुम्हाला हे पटतं कितपत हे तुमच्यावरती अवलंबून आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने माझं जर म्हणणं जर पटलं तर तुम्ही जरूर आहे ती अशा पद्धतीने मूर्ती आहे ती आणू शकता. आता ही मूर्ती आणताना आपल्याला जे गणपती बाप्पांचं जे पितांबर आहे ते कसं असावं, तर ते लाल, केशरी, पिवळे, हिरवे, गुलाबी हे जे जे शुभ असे जे शुभ त्याचे जे रंग आहेत त्या रंगाचं शक्यतो करून असावे. फक्त काळ्या कलरचं आहे ते नसावा आणि शक्यतो करून आजकाल काळ्या कलरचं नाही कोणी बनवत, पण आपलं माहितीसाठी म्हणून सांगितलेलं आहे की ते नसावं, बाकी दुसरे कोणत्याही कलरचं आहे ते आपल्याला चालतं. आता आपण गणपती बाप्पांची स्थापना आहे ते आपल्या घरामध्ये केल्यानंतर की आपण जे त्याच्यापुढं पाण्याची विडं, फुलं ठेवतो, त्याचबरोबर फळं आहेत ती ठेवतो. दोन तीन दिवस झालं की ते सर्व काही सुकून जातात आणि ते एकदम खराबही होतात. तर आता देवाच्या पुढं अशी सुकलेली पानं फुलं आहेत ती ठेवायची नसतात, त्यामुळे आपण एक दोन तीन दिवसांनी ही बदलली तरीही चालू शकतात. आपण दोन तीन दिवसांनी फळं, फुले, पानं आहेत ते आपल्याला ठेवलेले आहेत विड्याची, ते आपल्याला बदलायची आहेत. गणपती बाप्पा आपल्याला घरामध्ये आणताना किंवा ती मूर्ती आहे ती आणायला जाताना आपण काय करायचं आहे की आपल्याला पाट आहे तो घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर पाटावरती अंथरायला एक लाल वस्त्र आहे ते घेऊन जायचं आहे, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा आहेत त्या न्यायच्या आहेत. आणि जी व्यक्ती आहे गणपती बाप्पा घेणार आहे त्या व्यक्तीच्या डोक्यावरती घालण्यासाठी टोपी आहे ते आपल्याला घेऊन जायचे आहे. आता मूर्ती घेऊन येताना आपण कशी घेऊन यायची आहे, मूर्ती घेऊन येताना त्या मूर्तीचं तोंड आहे ते आपल्याकडे करून आणि ती मूर्ती संपूर्ण त्या मूर्ती आहे ती झाकून आणायची आहे. म्हणजे गणपती बाप्पांचा जो चेहरा आहे तो आपल्याला झाकून आहे तो आणायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आपल्याला आणायची आहे. ज्यावेळेस आपण ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आपल्या घरामध्ये घेऊन येणार आहोत त्यावेळेस आपण गणपती बाप्पांची मूर्ती ही वाजत गाजत आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे. आणि जी व्यक्ती गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन आलेली आहे त्या व्यक्तीचं आपल्याला पाय आहेत ते धुवायचं आहेत आणि नंतर गणपती बाप्पांचं औक्षण आहे ते करायचं आहे आणि नंतरच गणपती बाप्पांची मूर्ती आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती आणताना जर ती मूर्ती एखाद्या वेळेस म्हणजे काही कारणास्तव थोडीशी खंडित झालं, स्क्रॅच आलं, कुठं काय झालं तर आपण काही घाबरायचं नाही, कारण ती शेवटी मूर्ती आहे ती खंडित आहे ती म्हणजे काही कारणास्तव खंडित आहे ती होऊ शकते, पण आपण जोपर्यंत त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत त्यामध्ये गणपती बाप्पा वास्तव्य आहे ते नसतं. त्यामुळे ती तोपर्यंत ती मूर्तीच असते, एक मातीची मूर्तीच, म्हणून आपण घाबरून जायचं नाही. आपण स्थापना करायच्या अगोदरच ती मूर्ती आहे ती विसर्जन करायची आणि दुसरी मूर्ती आहे ती आणली तरीही चालू शकते, कारण आपण ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठा करतो त्यावेळेस त्यामध्ये प्राण येतात आणि त्याच वेळेस गणपती बाप्पांचं वास्तव्य आहे ते त्या मूर्तीमध्ये आहे ते असतं, त्यामुळं घाबरायचं नाही. आता दहा दिवसाचा जो कालावधी आहे ह्या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये कसले भांडण तंडण किंवा वादविवाद आहेत ते आपल्याला करायचे नाहीत. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पा ज्या दिवशी आपल्या घरामध्ये येणार आहेत त्या दिवशी आपल्या घरातील वातावरण आहे ते अतिशय उत्साह आणि आनंदाचं वातावरण हे असलं पाहिजे, कारण ते विघ्नहर्ता आहेत. आपल्या ज्या जीवनामध्ये आपल्या ज्या आयुष्यात जे विघ्न आहेत, जी काही दुःख आहेत ते सर्व काही गणपती बाप्पा आहेत ते दूर करतील. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण आहे ते शांत आणि छान सुंदर असं ठेवायचं आहे, आनंदी, आणि गणपती बाप्पांचं आनंदात आहे ते स्वागत आहे ते आपल्याला करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.